मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना.
अमर रहे, अमर रहे मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना.
फाशी झालीच पाहिजे.
अमर रहे, अमर रहे
मंगेश अप्पा अमर रहे.
मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना.
फाशी झालीच पाहिजे.
आज या ठिकाणी येण्याचं कारण इतकंच आहे की खोपोलीचे मंगेश आप्पा काळोखे यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येमागील जे कट कारस्थानी जेवढे होते ते अतिशय क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. हे राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या एक या कर्जत खालापूर मतदारसंघाला कलंक आहे आणि या क्रूर हत्येमध्ये जे सर्व गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. आणि या घटनेचा शिवसेना पक्षाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो आणि पुन्हा एकदा इथे प्रशासनाला आणि न्यायिक देवतेला विनंती करतो की आपण या गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन करावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
खोपोलीच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसीताई मंगेश काळोखे या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खोपोली नगर परिषदेमध्ये प्रचंड मताने असं विजय संपादन केल्याच्या नंतर त्यांचे पती मंगेश काळोखे यांची राजकीय वैमनस्यातून हार पचवता आली नाही म्हणून अशी निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या हत्येचे प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये त्या हत्येच्या निषेधार्थ अनेक ठिकाणी निषेध नोंदवला गेला आणि त्याच पद्धतीने आज कर्जत तालुका शिवसेनेच्या वतीने सुद्धा त्या हत्येमध्ये असणारे सहभागी असणारे जे कोण आरोपी असतील या आरोपींना कठोरच्या कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध नोंदवण्यात येत आहे. मला खात्री आहे की प्रशासन आणि कोण न्यायदेवता जे कोण या ह्याच्यामध्ये दोषी असतील त्या दोषींना फास्ट ट्रॅकवरती ही केस चालून लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे असं शिवसेनेच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी कर्जत पोलीस स्टेशनला सर्व पदाधिकारी, सर्व महिला शिवसेनेच्या आघाडी, युवा सेना आणि शिवसेनेच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहोत. चला तिकडे जाऊन
पोलीस स्टेशनला घ्या ना. पोलीस स्टेशनला गेलं तर बरोबर. पोलीस स्टेशनला घ्या ना. मग
मागे मागे मागे.
या खरंच मागे. या मागे मागे मागे. तुम्ही त्या मागे.
आले का?
त्या मागे
या मागे.
या अजून मागे.
चला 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 असं चला चला पोलीस स्टेशनला.
नाही असू दे, आता येऊ दे हो दादा, आता येऊ दे इथे, येऊ दे आता परत.
मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी. अमर रहे, अमर रहे, मंगेश अप्पा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, मंगेश अप्पा अमर रहे.
हा ना.
बाईट घ्या ना. निवेदन दिल्यावर. तिकडे बरं पडलं.
अटक करा, अटक करा. मारेकऱ्यांना अटक करा.
मंगेश अप्पांना न्याय, मंगेश अप्पांना न्याय मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पांना न्याय, मंगेश अप्पांना न्याय, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पांना न्याय, मंगेश अप्पांना न्याय.
मिळालाच पाहिजे.
अरे चला.
मारेकऱ्यांना अटक करा, मारेकऱ्यांना अटक करा. अमर रहे, अमर रहे.
मंगेश अप्पा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
मंगेश अप्पा अमर रहे. मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी
लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. अरे अमर रहे, अमर रहे.
मंगेश अप्पा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
मंगेश अप्पा अमर रहे. फाशी झालीच पाहिजे. मंगेश अप्पा अमर रहे. फाशी झालीच पाहिजे. अटक करा, अटक करा.
मंगेश अप्पा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
मंगेश अप्पा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
मंगेश अप्पा अमर रहे.
मंगेश अप्पांना न्याय मंगेश अप्पांना न्याय मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना अमर रहे, अमर रहे.
फाशी झाली पाहिजे. मंगेश अप्पा अमर रहे.
मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना
फाशी झालीच पाहिजे.
अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. मंगेश अप्पांच्या आरोपींना, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना. अमर रहे, अमर रहे. अरे अमर रहे, अमर रहे. अटक करा, अटक करा. मंगेश अप्पा अमर रहे. फाशी झालीच पाहिजे.
अमर रहे, अमर रहे.
मंगेश अप्पा अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
मंगेश अप्पा अमर रहे.
मारेकऱ्यांना फाशी मारेकऱ्यांना फाशी अमर रहे, अमर रहे.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मंगेश अप्पा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
मंगेश अप्पा अमर रहे.
मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी मंगेश अप्पा अमर रहे, अमर रहे.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. अमर रहे. मंगेश अप्पा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
मंगेश अप्पा अमर रहे.
मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका अमर रहे, अमर रहे.
लागलाच पाहिजे. लागलाच पाहिजे.
मंगेश अप्पा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पा अमर रहे. आरोपींना फाशी, मंगेश अप्पांच्या आरोपींना फाशी, मंगेश अप्पांच्या आरोपींना फाशी. अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पा अमर रहे. मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका, मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना मोका.
अरे अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पा अमर रहे. मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पा अमर रहे. अरे अटक करा, अटक करा, मारेकऱ्यांना अटक करा.
आपण निवेदन द्या. निवेदन दोन शब्द तुम्ही बोला साहेबांना तुम्ही सांगा.
नाही, झालं ना बोलणं.
नाही साहेब बाहेर येतात.
असं घ्यायचं. इथे.
हा,
बॅकग्राऊंड.
अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पा अमर रहे. मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. मंगेश अप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. अमर रहे, अमर रहे. मंगेश अप्पा अमर रहे.
अच्छा, ते तिकडे गेले, तिकडे गेले का?
कुठे आहे तू? का का रे? नाही रे, इथे नाही.
खोपोलीमध्ये मंगेश काळोखे यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर त्या हत्येच्या निषेधार्थ आरोपींना कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी कर्जत शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शेकडो शिवसैनिक या ठिकाणी कर्जत पोलीस ठाण्यात धडकलेले आहेत. मंगेश अप्पांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे अशा प्रकारच्या घोषणा देत या ठिकाणी शिवसैनिकांचा निषेध मोर्चा कर्जत पोलीस स्टेशनवर येऊन धडकला आहे.
अरे थांबाय जरा, कसं नाही खाली थांबायला लागेल.
या ना खाली, या चला. खाली या, खाली या. या खाली.
या. ओके, मी पत्र दिलेलं आहे. या संदर्भात आरोपींना लवकरात लवकर कठोरच्या कठोर शिक्षा झाली पाहिजे या दृष्टिकोनातून शिवसेनेच्या वतीने निषेध नोंदवून आम्ही याबाबत तुम्हाला निवेदन दिले. या दृष्टिकोनातून तुम्ही आता हा सदरचा गुन्हा जो आहे खोपोली पोलिसांना दाखल आहे. आपल्या डिव्हिजनमध्ये पण खोपोली येत नाही. आपले जे DYSP साहेब आहेत, जे IO आहे, त्यांना आमचं तुमचं निवेदन आम्ही नक्की पोहोचवू. तुमच्या भावना त्यांना पोहोचवू किंवा असा निषेध आमचा झालेला आहे आणि चांगला तपास करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे आरोपी.
हो.
काय होते?
ना भाई.
दोन झाले.
ते किडनीचं असं.
लाईट पाहिजे बरं.
मागे या थोडं, मागे या.
आपण मागे.
मागे या ना. थोडं मागे या. जगदीश, मला पाठवशील? मग घे तू, चल. मला पाठव ना.
रेडी झालं ना सगळं?
रोल.
बागडे साहेब, घ्या तुम्ही, चला.
खोपोलीच्या नवनिर्वाचित नगरसेविका मानसी मंगेश काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची निर्घृण अशी हत्या करण्यात आली आणि त्या हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये त्याचे मोठे पडसाद उमगले आणि संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये हलहल व्यक्त करण्यात आली. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्यांमध्ये या आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा मिळावी आणि हा जो तपास आहे तो फास्ट ट्रॅकवरती चालून काळोखे कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आजही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने, युवा सेना महिला आघाडीच्या वतीने शासनाला आणि प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हीच आम्ही विनंती केली की या खटल्याचा योग्य तपास करून जे जे कोण या खटल्यामध्ये दोषी असतील त्या दोषींना लवकरात लवकर त्या दोषींना शिक्षा झाली पाहिजे, असं तुम्ही कर्जत तालुक्याच्या शिवसेनेच्या भावना तुम्ही वरिष्ठांना कळवा म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्वांनी येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
संतोष शेठ, या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे यांनी अनेक आरोप केलेले आहेत. यामध्ये बड्या नेत्यांचा हात असल्याचा सुद्धा त्यांनी आरोप केलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
याबाबत बघा की पोलिसांचा तपास काय अजून पूर्ण झालेला नाही, चार्जशीट काय गेलेलं नाही आहे. पोलिसांचा तपास आता पूर्ण झाल्याच्यानंतर जे कोण यामध्ये जे आरोपी दोषी असतील, पोलिसांच्या तपासामध्ये जे जे निष्पन्न होईल त्या त्या आरोपींना या ठिकाणी 100% अटक केली जाईल असं पोलीस प्रशासनाने वेळोवेळी सांगितलेले आहे. बघूया पुढे, आता तपास चालू आहे, पुढे काय होते ते आपण पाहूया.
संतोष शेठ, कुठेतरी मंगेश आप्पांची हत्या करण्यामागे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते. नगरसेवक संकेत बासे यांना धमकी देण्यामागे सुद्धा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता. राष्ट्रवादी शिवसेनेच्या मुळावर कुठेतरी उठले असं चिन्ह दिसायला लागलेली आहेत. मग जिल्हा प्रमुख म्हणून शिवसैनिकांच्या बाबतीत आपली भूमिका काय असणार आहे?
नाही बघा, ज्या ज्या वेळेला अशा घटना घडत असतात त्या त्या वेळेला शिवसेना नेहमी आक्रमक होते. आता आमदार साहेब विधानसभेच्या सभागृहात आहेत आणि आमदारांनी वेळोवेळी त्याच्या बाबतीत भूमिका मांडलेली आहे. त्यावेळेला आता आमदार साहेबांनी घेतली भूमिका, प्रशासन काय करते त्याबाबत पाहूया. ओके.